Hello, my dear student.
Hi, teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
Correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes, teacher.
Okay, then let's play a game. इकडे पहा, तुमच्यासमोर मी एक समीकरण तयार केलेलं आहे. बघा, 7 minus 7 is equal to 7. आता तुमच्या लक्षात आलेलं असेल की हे चुकीचं आहे, हे काही बरोबर नाही.
9.
मग तुम्हाला मिळणार आहे दोन चान्स. कोणत्याही दोन स्टिक हलवून तुम्हाला हे समीकरण बरोबर करायचं आहे. एवढा सोपा गेम आहे. समजला गेम? चला, सगळ्यात पहिल्यांदा आपण चान्स देऊया सरस्वतीला. सरस्वती बाळा, तुझ्याकडे दोन चान्स आहेत. बघूया सरस्वतीला जमतंय का. चला, ओके, पहिला चान्स आणि दुसरा चान्स. बघूया सरस्वती तिचं स्वतःचं काय डोकं वापरतीये आता. चला, आता बघा तिने काय बनवलंय. 7 0 70, 70 minus 7. पण हे समीकरण काय बरोबर झालं का? नाही. समीकरण म्हणजे काय? ज्याच्या दोन्ही पण बाजू सारख्याच असतात. ओके, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. समृद्धी बेटा, ready?
Yes, teacher.
Okay, start बेटा. चला, ओके, एक चान्स आणि आणखीन एक चान्स आहे समृद्धी. बघूया समृद्धीला जमतंय का. चला, समृद्धीने काय केलंय? 0 minus 1 minus 7. हे पण काही समीकरण बरोबर आलेलं नाही. ओके समृद्धी बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. परी बेटा, ready?
Yes, teacher.
Okay, then start बेटा. ओके, एक स्टिक हलवलेली आहे आणि दुसरी पण हलवलेली आहे. बघूया परीने काय बनवले. बघा, 7 minus 70, 7 0 70 झाले. परी, हे ना? बघ, तू बनवलं होतं ना 7 मायनस 7 आणि इथं हा झिरो, मग 7 0 काय होणार? 70 नंबर तयार होणार, हे की नाही? म्हणजे हे पण समीकरण काही बरोबर आलं का? नाही. ओके, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. कार्तिकी बेटा, ready?
Yes, teacher.
Okay, start बेटा कार्तिकी. बघूया कार्तिकीला जमते का आता. दोन चान्स आहेत तुझ्याकडे हा कार्तिकी. ओके, चल, पहिला चान्स. ओके, आणि आणखीन एक चान्स आहे कार्तिकी तुझ्याकडे, लास्टचा चान्स. विचार करते कार्तिकी आता कुठे ठेवतीये बघूया. चला, ओके, कुठे ठेवणार आहेस कार्तिकी? सेकंड चान्स म्हणजेच लास्ट चान्स आहे तुझा हा.
चला, कार्तिकीने काय बनवलं बघा. 1 is equal to 7 is equal to 7. हे पण समीकरण बरोबर आहे का? नाही. चला ओके, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. किरण बेटा ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. बघूया किरणला जमतंय का, काय डोकं लावती ती बघूया आपण. चला ओके, एक स्टिक हलवलेली आहे किरणनी. ओके, आणि आणखीन एक स्टिक, सेकंड चान्स. विचार चाललाय आहे ना किरणचा, कुठे ठेवणार आहेस बघ. चला किरणनी काय बनवलंय बघूया. किरणला काही समीकरण जमलंय का बघूया आपण. बघा तिने बनवलं हे +7 येते की नाही, बरोबर? +7 is not equal to 7 हे की नाही. बघा आता +7 आणि हे 7 दोघं पण आहेत ना, सेम आहेत याची, म्हणजे हे नव्हतं पाहिजे इथं, मग समीकरण बरोबर आलं असतं. पण तिने इथे ठेवल्यामुळं काय झालंय, याचा अर्थ की हे समीकरण बरोबर नाही. ओके हे की नाही, ठीक आहे. चल वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव.
का नाही.
आर्यन बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. बघूया आर्यनला काय कळलंय. चला ओके, 1 आणि प्लसचं साईन तयार झालेलं आहे, 7 + 7. आता आर्यनने बघा काय बनवलंय, 1 + 7 + 7. हे पण समीकरण काही बरोबर आहे का?
नाही.
नाही. चला ओके, पुन्हा आहे तसंच ठेव आर्यन. समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Okay start. Okay चला, पहिला चान्स आहे याचा. हां ओके, एक चान्स झालेला आहे आणि आणखीन एक चान्स राहिला आहे तुझ्याकडे. चला 0 बनवलेला आहे त्याने, पण इकडे बघ काय आलंय, 1 7 17 नंबर तयार झालाय, आहे की नाही? 17 is equal to 0, हे करेक्ट आहे का? नाही. इकडे जर 17 असेल तर इकडं पण 17च व्हायला पाहिजे, किंवा इथं 0 असेल तर इथं पण किती तयार व्हायला पाहिजे, 0. म्हणजेच दोन्ही साईड सेम आल्या तरच ते समीकरण बरोबर असतं. ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. स्वानंदी बेटा रेडी?
Yes teacher.
Okay बघूया आता चौथीवाल्यांना जमतंय का. 7 - 7 is equal to 7, हे करेक्ट नाही आहे, रॉंग आहे. दोन स्टिक हलवून आपल्याला हे समीकरण बरोबर करायचं आहे. चला स्वानंदीने एक स्टिक उचललेली आहे, बघूया ती कुठे ठेवतीये. ओके, पुन्हा तिथंच ठेवली स्वानंदीने. बरं ठीक आहे, चला सेकंड चान्स.
बरोबर. आता स्वानंदी, तू बरोबर केले का बघूया. 7 is equal to 7 is equal to 1 correct आहे का हे? नाही, हे ना रॉंग आहे ना. इथे पण काय पाहिजे होतं मग? सेवनच पाहिजे होतं ना स्वानंदी. ठीक आहे, चल, वेल ट्राय. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. श्रावणी बेटा, रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा. बघूया श्रावणीला जमतंय का आता. डोकं वापर जरा श्रावणी. काय केल्यानंतर हे समीकरण बरोबर होईल? चला, 7 प्लस 7 झालेलं आहे तिचं. ठीक आहे, आणि एक आणखीन एक चान्स आहे. चल, कुठं ठेवणार आहेस विचार कर. ओके, चला, तिने काय बनवले बघूया आपण. 1 प्लस 7 किती होतात रे? 1 प्लस 7 8.
8.
मग इथं किती आन्सर यायला पाहिजे होतं?
8.
एटच यायला पाहिजे होतं ना. इथं 1 प्लस 7 किती आले? सेवनच आले. मग हे समीकरण आहे का बरोबर? नाही. ओके, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. श्रीषा बेटा, रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा श्रीषा. चला बघूया श्रीषाला जमतंय का आता. 7 minus 7 is equal to 7. हे ॲक्च्युली रॉंग आहे समीकरण, आपल्याला करेक्ट करायचं आहे श्रीषा. चला, पहिला चान्स आहे श्रीषाचा, बघूया तिला जमतंय का आता. ओके, फर्स्ट चान्स. झिरो तयार करण्याचा प्रयत्न करणार आहे का श्रीषा तू? ओके, ठीक आहे, मला कळलं ते. Second chance Shrisha. Okay, चला, श्रीषाने काय बनवलंय बघूया. 1 minus 1 is equal to 0. Very good Shrisha, excellent work, congratulations बेटा, व्हेरी नाईस. सगळ्यांनी इकडे लक्ष द्या.
Thank you teacher.
हां, बोल बेटा.
Thank you teacher.
Okay, बघा, 1 मायनस 1 बरोबर किती आले आन्सर? 0.
0.
Very good. श्रीषासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
एकदम सुंदर, एकदम बढिया, एकदम झकास.
श्रीषा, कसं जमलं बेटा?
टीचर, सगळे इथल्या स्टिक उचलायच्या, इथली उचलायचा, पण त्यांना बनतच नव्हतं. पण मी इथली आणि इथली उचलली आणि इथं ठेवली तर माझं 0 आन्सर आला.
हां, Very good, very nice Shrisha, खूप छान बेटा. याचं अजून एक उत्तर आहे, बघूया ते आता दुसरं कोणाला जमतंय का. ओके श्रीषा, वेल डन बेटा, व्हेरी नाईस. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा श्रीषा. चला, भार्गवीला एक वेगळ्या पद्धतीने याचं उत्तर येतंय, बघूया तिला जमतंय का. ओके भार्गवी बेटा, स्टार्ट. चला, ओके, पहिला चान्स आहे भार्गवी तुझा. सेकंड चान्स. आणि काय केले भार्गवी ती समजून सांगेल आपल्याला. ओके भार्गवी, सांग बेटा.
7 गुणिले 1 7.
हां, Very good. बघा, 7 मल्टिप्लाय बाय 1 म्हणजे 7 1 जा 7. अगदी बरोबर उत्तर शोधलेलं आहे भार्गवीनी. Congratulations Bhargavi, well done, very nice.
Thank you teacher.
यासाठी पण जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
एकदम सुंदर, एकदम बढिया, एक दोन झकास.
भार्गवी, कसं काय जमलं बेटा?
टीचर, जेव्हा श्रीशाने केलं तर मग मी पण म्हणलं गुणाकाराचं जर आपण तिथं केलं तर मी म्हणलं येईन का, मग मी परत माझ्या वहीवर ते करून बघितलं तर आलं, म्हणून मग मी असंच केलं.
व्हेरी गुड बेटा, एक्सिलंट वर्क. 7 1 जा 7 करेक्ट आन्सर शोधलेला आहे. आपल्याला या गेमचे दोन विनर भेटलेले आहे, एक श्रीषा आणि एक Bhargavi. Very good and keep it up.
Thank you teacher.
Okay. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.